दोडामार्ग तालुक्यातील शेतकरी हत्ती उपद्रवामुळे हैराण झाले असून दिवसेंदिवस नुकसानीचे सत्र वाढतच चालले आहे. काल पाळये येथील गणेश शिरसाट यांच्या फळबागायतीचे हत्तीने प्रचंड नुकसान केले आहे. त्यांनी लागवड केलेले 20 फुटी नारळाची झाडे जमीनदोस्त करत प्रचंड नुकसानी केली आहे. गेल्या 10 वर्षात त्यांच्या बागायतीतील 100च्या वर नारळाचे झाडाचे नुकसान या हत्तीने केले आहे. याकडे वन विभागाने तात्काळ लक्ष देऊन नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गाने केली आहे. दोडामार्ग तालुक्यात हत्ती प्रश्न गाजत असून पाळये येथील हत्ती उपद्रव माजविला आहे. यापूर्वी शेतकरी प्रथमेश वरक यांच्या सुपारी व केळी बागायती उद्ध्वस्त केल्या होत्या. त्यांचे हजारो रुपयांचे नुकसान झाले होते. तिलारी परिसरात शेतकरी हतबल झाले असून हेवाळे, केर, मोर्ले परिसरात वास्तव्यास असलेल्या हत्तींनी आता त्यांचा मोर्चा पाळये गावाकडे वळवला आहे. यापूर्वी 3 हत्तींचा कळप प्रथमेश वरक यांच्या फळबागायतीत घुसला होता. सुपारीची झाडे मोडून केळी बागाही उद्ध्वस्त केले होता. यात त्यांचे मोठे नुकसान झाले आहे.